शिंदवणे प्रिमियर लिग S.P.L 2025 आयोजित टेनिस बॉल क्रिकेट हाफ पिचचे सामने. बातमीत आहे पुणे जिल्हा प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. शिंदवणे प्रीमियर लीगचे आयोजन श्री ओंकार बाजीराव मांढरे, सदस्य, ग्रामपंचायत शिंदवणे आणि तुकाई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सचिनदादा मचाले यांनी केले होते. या क्रिकेट सामन्यासाठी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक रामभाऊ आबा महाडिक यांच्याकडून 31,000 रुपये, द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक सागर अशोक खेडेकर, वैभव खेडेकर यांच्याकडून 21,000 रुपये, तृतीय क्रमांकाचे पारितोषिक दत्तात्रय हरिहर यांच्याकडून हरिहर ट्रान्सपोर्ट यांच्याकडून 11,000 रुपये आणि सर्व विजेत्यांना संघांना तुकाई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सचिनदादा मचाले यांच्याकडून ट्रॉफी देण्यात आली. आणि मॅन ऑफ the series साठी युवा नेते अनिल बाळासो महाडिक यांच्याकडून सायकल देण्यात आली. बेस्ट बॅट्समॅन साठी युवा उद्योजक शिवाजी विठ्ठल महाडिक यांच्याकडून सायकल देण्यात आली. तसेच या क्रिकेट सामन्यासाठी लाईव्ह युट्यूबचे सौजन्य अनिल गायकवाड यांनी केले. बेस्ट बॉलरसाठी ओंकार बाजीराव मांढरे यांच्याकडून शूज देण्यात आले. या क्रिकेट सामन्यामध्ये प्रथम क्रमांक महेशदादा खेडेकर यांच्या मालकीचा महेशदादा 11 या संघाने प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक प्रज्ञेश दादा महाडिक यांच्या मालकीचा प्रज्ञेश दादा 11 या संघाने द्वितीय क्रमांक पटकावला. तृतीय क्रमांक अण्णा महाडिक यांच्या मालकीच्या वाकवस्ती वॉरियर्स या संघाने तृतीय क्रमांक पटकावला. चतुर्थ क्रमांक बाळासाहेब मांढरे यांच्या मालकीचा जय मल्हार क्रिकेट क्लब या संघाने चतुर्थ क्रमांक पटकावला. या क्रिकेट स्पर्धेचे विजयी संघाचे अभिनंदन. क्रिकेट सामन्याचे बक्षीस वितरण समारंभ उद्योजक रामभाऊ आबा महाडिक, तुकाई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सचिनदादा मचाले, युवा उद्योजक संतोष अण्णा शिंदे, अमित आबा माकर, विशाल बंटी कांबळे, दैनिक सामनाचे पत्रकार आणि रोखठोक न्यूजपेपरचे संपादक भाऊसाहेब महाडिक आणि आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.